22 रायगड जिल्ह्यामधील शिवसैनिकांचा संघर्ष हा आम्ही आमच्या डोळ्याने पाहत होतो, परंतु काही अर्थातच त्यावेळेला उघडपणे आम्हाला सगळ्या गोष्टी बोलता येत नव्हत्या. आणि भरत शेठ सारखी व्यक्ती ही महाराष्ट्र राज्याचा मंत्री झाली पाहिजे अशी भावना अर्थातच आपल्या सर्वांच्या मनामध्ये होती. आणि त्यातल्या त्यात रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भरत शेठकडे यावं अशी इच्छा या रायगड जिल्ह्यामधीलच नव्हे, आपला शेजारी म्हणून रत्नागिरी जिल्ह्याचा आणि आपला दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून आमची देखील ती इच्छा होती की भरत शेठ यांनी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री झालं पाहिजे. की मला आठवतंय, ज्या वेळेला ह्या 2024 साली विधानसभेच्या निवडणुका झाल्या, सरकार स्थापन होत असताना भरत शेठना मंत्रिपदाच्या शपथविधी घ्यायच्या अगोदर फोन येत होते की शेठ, तुम्ही कॅबिनेट मंत्री नाही झालात तरी चालेल, पण तुम्ही पालकमंत्री व्हा. म्हणजे इतके साधे भोळे आपले कार्यकर्ते आणि त्यांच्या मनामधली ही भावना होती आणि त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत होतो. आणि शेठ, आता आम्ही येता येतानाच आम्ही जवळपास दुपारी 12 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत शिंदे साहेबांसोबत होतो. आणि आम्ही त्यांना सांगितलं, मी आणि उदयजी दोघांनी, की आता मी भरत शेठ साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा द्यायला जातोय, परंतु खऱ्या अर्थाने जर का त्यांना भेट कुठली द्यायची असेल तर ती आम्ही काही देऊ शकत नाही. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री देऊन सगळ्या शिवसैनिकांनी ही आजच्या दिवसाची तुम्ही भेट द्या. तिकडे जाऊन आम्ही व्यासपीठावरती काय बोलायचं ह्याचं उत्तर काय ते आत्ताच आम्हाला द्या. आणि आम्हाला विश्वास आहे, ठीक आहे, तर राजकीय घडामोडी घडत असतात, टीका करायचा हा माझा वैयक्तिक स्वभाव नाही, परंतु आजपर्यंत रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या बाबतीमध्ये बोलत असताना पत्रकारांनी ज्या ज्या वेळेला प्रश्न विचारले त्या त्यावेळेला माझी भूमिका मी स्पष्टपणे सांगितली आहे की म्हणून रामदास भाईंनी देखील भूमिका स्पष्ट केलेली आहे की होय, रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भरत शेठ यांनाच मिळालं पाहिजे, अन्य कोणीही पालकमंत्रीपद आम्ही सहन करणार नाही. आणि आमचं पूर्णपणे समर्थन आहे. महायुती तुटावी किंवा महायुतीमध्ये कुठला क्लेश वगैरे हा काही विषय मला माहिती नाही, परंतु एक कार्यकर्ता म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भावना आहे. आणि